नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळात शिवसेनेचा संघटनात्मक मेळावा, श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते नव्या पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार. मावळ लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते शिवसेना संघटनातील नव्या पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात शिवसेना पुणे जिल्हा प्रमुखपदी राजेश खांडभोर, पिंपरी चिंचवड महानगर प्रमुखपदी राजेश वाबळे, महिला आघाडी जिल्हा प्रमुखपदी सौ शिलाताई भोंडवे आणि मावळ शिवसेना तालुका प्रमुखपदी रामभाऊ सावंत यांच्या निवडीची अधिकृत घोषणा करून नियुक्तीपत्रे यावेळेस प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाला शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी तसेच इतर सर्व आघाड्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा सेना सचिव कुमार विश्वजित दादा बारणे आणि शिवसेना उपनेत्या सौ सुलभाताई उबाळे यांनी नव्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत संघटन बळकट करण्यावर भर दिला. या प्रसंगी खासदार श्रीरंग आप्पा बारणे म्हणाले, शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण संघटन मजबूत करून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व महानगरपालिका निवडणुकीत भगवा फडकवू. गटबाजीला थारा न देता जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सोडवाव्यात तसेच शासनाच्या योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवाव्यात असे मार्गदर्शन त्यांनी केले. ढोल ताशांच्या गजरात, भगवे फेटे बांधून आणि उत्साहपूर्ण वातावरणात नव्या पदाधिकाऱ्यांचे जोरदार स्वागत यावेळेस करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश तरस यांनी केले तर आभार प्रदर्शन विशाल हुलावळे यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.